हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं सुप्रिया शिंदे व्लॉगमध्ये. तर आज एक गोष्ट तुमच्यावर शेअर करणार आहे, ती म्हणजे काय, तर आज मी माझं ना अशा मोजक्याच बॅग आहेत त्या वापरते. तर सगळ्या ह्या लोकल शॉपमधून घेतलेल्या बॅग आहेत, त्याचं कलेक्शन मी तुमच्यावर शेअर करणार आहे. 200 रुपयाची बॅग आहे, त्याच्या मानाने बऱ्यापैकी चांगली आहे आणि 4 ते 5 ह्याला कंपार्टमेंट आहेत. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आता 2 नंबरची जी बॅग आहे ही थोडीशी हेवी आणि ब्रँडेड आहे. ही आहे जवळपास 700-800 रुपयाची बॅग आणि ह्याला कंपार्टमेंट पण तेवढेच जास्त आहेत. आणि ही बॅग मी घेतली होती डीमार्ट मधून, तर थोडीशी हेवी आहे आणि पार्टीला वगैरे किंवा लग्न फंक्शन मध्ये जायला बऱ्यापैकी छान आहे. ऑफिस वेअर पण छान आहे बरं का. त्यानंतर 3 नंबरची आहे ही चायनीज बॅग. <laughs> ती चायनीज सारखी डुप्लिकेट निघाली, बॅगेचा नवापणा पण गेला नाही की त्याचं बंद तुटलं. पण आता मी त्याला फिटिंग म्हणजे करून घेईल त्या बंदला, कारण मला ना अशा बॅग खूप आवडतात. आणि त्याला ना त्या मानाने एकच कंपार्टमेंट आहे, कारण ही फक्त 100 रुपयाची बॅग आहे. नंबर 4ची आहे, ही पण लोकल शॉपमधूनच घेतलेली आहे, फक्त 150 रुपयाची आहे. कधीतरी कुठेतरी जायचं आहे एक दिवसाच्या ट्रिपसाठी, तर ह्याच्यामध्ये सहज एक ड्रेस बसून जातो आणि ह्याला पण 2 कंपार्टमेंट आहे, तर 150 रुपयाच्या मानाने चांगली आहे. 5 नंबरची बॅग ही हँडवर्क केलेली आहे, ह्या आता सगळीकडे विकायला आलेल्या आहे. तरी पिशवी टाईप आहे, पण मला ना आवडली की कुठेतरी इथं जायचंय, भाजी आणायची आहे, तर आपण ना ह्याचा उपयोग करू शकतो. आणि नंबर 6 ती दिसणार पण नाही, पण खूप क्यूट अशी बॅग आहे. जीन्स वगैरे घातली आहे, फक्त पैसे आणि मोबाईल कॅरी करायचा आहे, तर आपण तेव्हा अशी बॅग वापरू शकतो. मला खूप आवडलेली ही बॅग. तर ना माझ्या बॅगेचं कलेक्शन तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. तुम्हाला पण बॅगे आवडल्या असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye, like, share, subscribe.